आपण उठाव केल्याचं दिसून आले, पण
मुरुम नेणारे एजंट कोट्याधी झाले ते. मग ते मुरुम नेणारे कसे झाले ते? ले तुमचं आधार कार्ड द्या, तुमच्या बँकेत सोडतो, हे असं करतो.
हां,
उगं तोंडाला लावले थोडं थोडं रक्कम आणि आता ते ओरडते लोक आलते आमच्याकडं, सगळे लोक आलते ते.
त्या जमिनीची मालक 5,000 ब्राची रॉयल्टी काढण्यात आले देखील आज सांगितलं.
हा, जमिनी मालक. 5,000 काढल्या सर, पण त्यांनी नेलंय 5 लाख ब्रास मुरुमच.
कुठल्या कंपनीने आलाय?
इथं आडीवला
म्हात्रे कंपनी.
कुठली? JM Mhatre.
JM.म्हात्रे जे आहेत ना, त्यांनी हे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांनी ते इथनं मुरुम उचललेला आहे.
हां, त्या मुरमाचा देखील आता ह्यात समावेश आहे. आपण वारंवार मुरमा संदर्भात आपण उठाव केल्याचं दिसून आले, पण काय आहे नेमकं आता ह्या संदर्भात देखील मुरमाचा विषय धरलेला आहे.
मुरुम म्हणजे गावचा जी सरकारी जमीन आहे तिथून ग्रामपंचायत सुद्धा मुरुम आणला आहे.
हा, बर,
आणि दुसऱ्या कंपनीचा इथं म्हणजे एक नाही म्हणलं तर एक 5 लाख ब्रास मुरुम नेला आहे आपल्यातनं. 5 लाख ब्रास इथं आडीवला कंपन्या माहीत नाही, पण लोक माहिती आहेत आम्हाला भाऊ कोण कोण नेले.
मग कुठल्या कुठल्या कंपनीने आलाय? ते कोणी नेले?
म्हात्रे कंपनी.
कुठले? JM Mhatre.
JM.म्हात्रे जे आहेत ना, त्यांनी हे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांनी ते इथनं मुरुम उचललेला आहे आणि वापरलेला आहे तिकडं.
हां
आणि शेतकऱ्यांना बी काय कळू दिलं नाही आणि पुढाऱ्यांना साध म्हणजे असं तेच करू नाही. वरच्या लेवलला तेवढं माहिती आहे की बाबा हे असं चाललेलं आहे, पण खाली काय कोणाला कळू दिलेलं नाही.
हां हां हां.
रॉयल्टी काढलेली थोडी काढायची आणि 5 ब्रासची काढली तरी 50 ब्रास न्यायचं असं.
नाही, आता आम्ही देखील बातमी सगळ्या स्वरूपात लावली होती मुरमा संदर्भातली. 5,000 ब्राची रॉयल्टी काढण्यात आल्या देखील आज सांगितलं.
5,000 काढल्या सर, पण त्यांनी नेलंय 5 लाख ब्रास मुरुम.
बर.
हा, ती मुरुम नेणारे एजंट कोट्याधी झाले ती. मग ती मुरुम नेणारे कसे झाले ते? आणि हे सगळं वर्ण ठरवून आहे सगळं, म्हणजे तहसीलदारच्या वरचं हे बाकीचे अधिकारी तलाठी हे त्यांचं काही संबंध नाही त्यात.
हम्म.
म्हणजे आपण काय त्यांचं बागेत नाही, पण त्यांना दबाव आणून त्यांनी वरणच सगळं वर्ण म्हणजे ह्यांचं फिक्सिंगच आहे असं मला तर आता 100% वाटायला लागलंय.
हां,
एवढं त्याशिवाय एवढं व्हायचं नाही.
बर.
गावातलं एक नाही म्हणतं तरी असं 25-25 फूट उंच डोंगर असल्यावर ते मुरुम उचलून नेले लोकांना. लोकांना नसतं परत पैसे देतो म्हणले, तुमचं आधार कार्ड द्या, तुमच्या बँकेत सोडतो, हे असं करतो.
हां,
उगं तोंडाला लावले थोडं थोडं रक्कम आणि आता ते ओरडते लोक आलते आमच्याकडं, सगळे लोक आलते ते.
म्हणजे त्या जमिनीची मालक.
हा, जमिनी मालक आम्हाला फसवलं म्हणून आलते लोक ते.
हां हां,
मग तेव्हा आम्हाला माहीत झालं बाबा. मग आम्ही बघितलं तर जाऊन तर सगळा माळ आपोट चौन चालला आहे.
बर.
आणि त्याने ते मधली एजंट झाली ती क्वाट्याची. मग त्याने मुरुम किती न्याला? 5 लाख पुढे जास्त न्याला सर. जी त्या चिंचोलीपासून रोड आहे आडीपर्यंत ती सर्व ह्यातला आहे.
हां,
आणि तिथं असून बायपास म्हातारा सरकारनं आता उचललं आणखीन ग्रामपंचायतीनं एक 3-4 हजार ब्रास उचललाय मुरुम.
बायपास पंढरपूर JM.म्हात्रे करते रोड करते. बर, उचलला.
हा,
म्हणजे रॉयल्टी वगैरे कुठं काढली नाही ग्रामपंचायतीनं.
ग्रामपंचायत रॉयल्टी बिलातनं जात असते, पण सरकार रानातनं सरकारच्या येत नाही, येत नाही.
हां, मग सरकारने थोडक्यात उचलता येतच नाही येत. हां
तुम्हाला रॉयल्टी काढा, खाजगीतनं उचला, कुठनं उचला, पण जे तुम्हाला सरकार रानात कोण रॉयल्टी पैसे कोणाला देणार तुम्ही?
हां हां,
सरकारच राहणार, सरकारला हे करताय असं. आणि त्यात झाड होतं विषय, म्हणजे झाडं तोडून हे केलं, मुरुम आणलाय.
बर.
मग तिथं का कोण बघत नाही, सगळं सरकार आणि वर अधिकारी सगळं मॅनेज.